मित्रमंडळी, कसे आहात? तर आज इथे मोरवण्यामध्ये बैलगाडा स्पर्धा आहेत, तर तिथंच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया.
या बैलगाडा असू दे, मध्ये आल्या गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक एक चालू झाला. गावठी गटाचा फेरा पडतोय. चार गाड्यांमध्ये लढत आहे.
सतरा दुसरी सतरा विशाल लुतरे मुंडे दुसरी सतरा
बघा कशी लढत आहे. अतिशय जबरदस्त अशा गाड्या पळतायत.
काळश्री काने संदेश मोडक काने
तीन गाड्यांमध्ये लढत आहे. अटी आणि तटीची लढत आहे.
संदेश मोडक काने
निर्विवाद वर्चस्व सुटल्या. गावठी गटाचा गट क्रमांक दोन सुटला. अतिशय सुंदर लढत आहे.
त्रेसष्ट निलेश शंकर महाडिक
चार गाड्यांमध्ये लढत आहे. चारही गाड्या बघा कशा सुंदर पळतायत. अतिशय सुंदर अटी आणि तटीची लढत आहे.
दिनकर दिलीप बुवर दोस्ती ग्रुप एम एच झिरो आठ कोकण
लढत लढत लढत, निर्विवाद वर्चस्व. अतिशय सुंदर.
दिनकर
गट क्रमांक तीन सुटला. अतिशय सुंदर अशी बैल पळतात बघा. जबरदस्त वेगानं धावणारी बैल आणि त्यावर बसलेला मर्दानी ड्रायव्हर.
चौदा आहे
सुंदर अशी लढत चालू आहे. चार गाड्यांमध्ये लढत आहे.
चौदा नंबर एखाद्यात नाही ना चौदा.
अतिशय सुंदर या ठिकाणी दोन गाड्यांमध्ये लढत आहे.
स्वयंभू मित्र मंडळ कापसाळ प्रवीण प्रभाकर केळसकर या
अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व.
स्वयंभू प्रवीण ठीक आहे
आणि लढत चालू झाली. चार गाड्यांमधली लढत आहे. बघूया, अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सुंदर लढत पाहतोय आपण.
आठ नंबर
तीन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. एकापेक्षा एक नामांकित जोड्या पळतायत.
एकात आहे एकात आहे
बघा कसा ड्रायव्हर हाणतोय. लढत आहे लढत. अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व.
बावन्न.
गाड्या सुटल्या.
आणि आता शेवटला एकात
गट क्रमांक पाच सुटला.
हो उचलू दे उचलू दे चला.
अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते बघा. गावठी बैल पळताय.
यासाठी बाळा गडबड करत जाऊ नको, त्यांना ठेव.
या तांबड्या मातीतली बैल पळताय.
मग कोणाची होती सांगितलेलं ऐकलंस का तू?
सुंदर अशी लढत आहे. दोन गाड्यांमध्ये लढत आहे. कुंभारली एक्सप्रेस शंकर आणि शिरवलीकरांचा देवा. अतिशय सुंदर लढत झाली. लढत अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात बघा. चार गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर लढत. या मोरवणे गावातल्या तांबड्या मातीतला धुरळा बघा कसा उडतोय. सुंदर असा या ठिकाणी बैलांचा थरार पाहायला मिळतोय. प्रत्येक ड्रायव्हर आपला कस पणाला लावतोय. तीन गाड्यांमध्ये लढत आहे. लढत लढत आणि लढत. अनुभव. आणि गावठी बैलांचा गट क्रमांक सात या ठिकाणी लढत चालू झाली.
सात पळतोय, सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या, आठ बैल आणि चार ड्रायव्हर. सुंदर लढत चालू आहे. बघा ड्रायव्हर कसा माग बघतोय, कोण पुढे गेलाय कोण माग आहे, परंतु अनुभव कामी आला. जुना आणि जाणता जॉकी तेजल ड्रायव्हर अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर.
आणि गट क्रमांक अकरा सुटला.
अकरा सुटला. अकरा मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यात लढत चालू आहे. लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या पळतायत. कोण कुणाला कमी नाही.
बघा कसं आहे, मूर्ती लहान कीर्ती महान.
बघा, एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं.
किरण ड्रायव्हर रामपूरकरांचं वादळ सुटल्या. गट क्रमांक बारा सुटला.
बारा सुटला. बारा मध्ये लढत चालवली.
एक गाडी डोंगरावर गेली.
सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्याच्या मध्ये परत एकदा लढत चालू आहे.
तीन गाड्यांमध्ये लढत आहे.
कोण कुणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पळायला लागतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
मुन्ना ड्रायव्हर आणि ओंकार ड्रायव्हर अंतिम क्षणाला काहीतरी वेगळं.
गाड्या सुटल्या. कार्यक्रमाच्या मैदानातील शेवटचा गावठीचा तेरा सुटला. तेरा पळतोय. तेरा मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. एक बाद झाला. राहिलेल्या तीन गाड्या पळतायत. अटी तटीची लढत आहे. कसं आहे?
Ramu driver Sahil driver, Ramu driver Sahil driver.
अतिशय सुंदर
अति
गाड्या सुटल्या. मैदानाला सुरुवात झाली. घाटी गटाला सुरुवात झाली आणि गट क्रमांक या मैदानातील एक पळतोय. एक बाद एकामुळे दुसऱ्याचं मात्र सुंदर अशा राहिलेल्या तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यात लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पळाला. अतिशय सुंदर गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम. कसा आहे दुरळा? एक्केचाळीस हजाराकडे वाटचाल चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. आड्यार विलासणार आहे. लढत चालू आहे दोन गाड्यात. अतिशय सुंदर. आणि शेवटच्या पाय घसरला. काय झालं? काय करणार आहे?
कोण आहे तो त्याला डोक्यावर लावा.
हा, हातात ठेवा. गाड्या सुटल्या. गडे क्रमांक या मैदानातील पाच सुटला. पाच मध्ये लढत चालवली. एक बाद झाला. राहिलेल्या चार गाड्या आणि चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. एक बाद, दोन बाद, तीन गाड्या पळतायत. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. गडे क्रमांक या मैदानातील सहा पळतो. एक बाद झाली. राहिलेल्या चार गाड्या पळतायत. चार गाड्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पळाला आणि शेवटच्या क्षणाला शिवाचं निर्विवाद वर्चस्व. मैदानातील सात सुटला. सात मध्ये लढत चालवली. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये लढत आहे. कोण कुणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पळालाय. कसा धुरळाय. अतिशय सुंदर. नाव त्याचा आबा.
किती गावले घ्या. गाड्या सुटल्याकडे क्रमांक या मैदानातील आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालवली. सुंदर अशा पाच गाड्यांचा रणसंग्राम आहे. पाच गाड्या पळतायत, पाच गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर कसं आहे आदेश, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. या मैदानचा गाडी क्रमांक अकरा सुटला आणि अकरा मध्ये लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर असे नामवंत जॉकी गाड्या आणतायत.
बघा कशी लढत आहे, दोन गाड्यामध्ये अटीतटीची लढत.
अ पवार, अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला काय लढत चालवली. एक बाल राहिलेल्या चार गाड्या पळतायत, चार गाड्यात लढत चालू आहे. वळवळ करणारे कुठे गेले बघा. सुंदर गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यात लढत. दोन बाद राहिलेल्या तीन गाड्या पळतायत,
वा वा वा, सुंदर लढत आहे. बघा वासरू कसं धावतंय, अतिशय जबरदस्त.
तीन गाड्यात लढत आहे.
अंतिम टप्प्यामध्ये कस पणाला लागणार आहे या ठिकाणी.
अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर,
गाडी क्रमांक चौदा सुटला, तेरा माग आहे.
अतिशय जबरदस्त या ठिकाणी लढत बघायला मिळते. बघा सुंदर अशी लढत आहे, दोन गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर अशी लढत, नामांकित ड्रायव्हर किरण ड्रायव्हर रामपूरकर आणि तेजा ड्रायव्हर दोघांमध्ये लढत आहे.
अतिशय सुंदर. पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या तेरा मधला छकडा लवकर झुपा, वेळ लावला का तेरातले बैलगाडी मालक छकडा झुपायला घ्या. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. एक बाद लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक तेरा या ठिकाणी पोहोचलाय.
तेरा सुटला, एक बाद झाला. राहिलेल्या तीन गाड्या पळताय, तीन गाड्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. तेरात बघा कशी लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पडालाय. बघा कशी लढत आहे. लढत आणि लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
राणा
क्रमांक सतरा सुटला आणि सतरा मध्ये लढत चालवली. एक बाद झाला. राहिलेल्या दोन तीन गाड्या पळतायत. लढत चालू आहे. गाडी क्रमांक सतरा मध्ये एक बाद, दोन बाद, तीन बाद. एकटा चाला त्याच्यात नशिबात होतो तो तरी सरळ ये. अतिशय सुंदर.
राजू ड्रायव्हर शिरवलीकर.
कसं आहे नशीब, कसा काय येणार सरळ येईल त्याला महत्व आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या,
गाडी क्रमांक या मैदानातील अठरा सुटल्या आणि अठरा मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात परत एकदा लढत चालू आहे. गाडी क्रमांक या मैदानातील अठरा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या,
पवार गाड्या सुटल्या.
एक बाद, दोन बाद. ही गाडी अलीकडची फलवून गाडी लागणार बघ ही अलीकडची. त्याला का गिरी पलीकडे नाही लागा आता नाही विषय.
सामन्यातल्या दोन गाड्या
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील वीस सुटल्या आणि वीस मध्ये लढत चालवली. लढत चालू आहे. गाडी क्रमांक वीस पळतोय.
गाडी लागली आपली.
हय, बॅरिकेडच्या आत कशाला गेलाय गाववाले?
सुंदर अशी लढत आहे.
अतिशय सुंदर आणि निर्वाद असं वर्चस्व पटकावलं.
बाबू सुटला.
हे लक्ष द्या, सेमी एक सुटलाय.
तीन गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर अशा तीनही गाड्या पळतायत. कोकणच्या तांबड्या मातीतली ही बैल अतिशय सुंदर बघा कशी लढत आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. एक नंबरला एक नंबर आणि तीन नंबर मध्ये लढत आहे. निर्विवाद वर्चस्व. सेमीफायनल दुसरा फेरा सुटला.
सेमीफायनल तीन मध्ये तास क्रमांक तीन वर गौरव रामशेठ राजे शिर्के आणि पाच ला समीर शेठ तुकाराम कदम आवासी.
सुंदर अशा गाड्या पळतात बघा. दोन गाड्यांमध्ये लढत आहे. दोन्ही अनुभवी ड्रायव्हर आहे. या ठिकाणी अनुभव कामाला आला.
तीनची गाडी प्रमोद तुकाराम शिंदे मोरवणे.
गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक तीनचा फेरा सुटला. सुंदर अशा गाड्या पळतात बघा. सेमीफायनल तीन मध्ये तीन गाड्यांमधली लढत आहे. अतिशय सुंदर लढत आहे.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद असा वर्चस्व.
सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सेमीफायनल या मैदानातील चार सुटला. गावठीचा रणसंग्राम आणि या गावठी मधला सेमीफायनल चार पळतोय. कोण होतोय फायनल साठी पात्र, कोण कुणाला कमी नाही. एक बाद झाला, एकामुळे दुसऱ्याचे मात्र राहिलेल्या दोघात लढत अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
सिद्धू किरण, सिद्धू किरण.
ओहो,
सुटल्या सेमी फायनल एक सुटला आणि लढत चालवली एक बाद. राहिलेल्या चार गाड्या पळतायत, चार गाड्या लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कोण होतोय फायनल साठी पात्र. काही क्षणाचा उदय लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्यात लढत चालू आहे. हटी आणि तटीची लढत आहे सेमी फायनल दोन मध्ये. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पळालाय. आल्याला अभय पडेल शिवाय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. सुंदर असा सेमी फायनल या मैदानातील तीन पळतोय. केदार सुकाई झोलाई देवस्थान ट्रस्ट मोरवणे यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान. आणि आता सेमी फायनल तीन, एक वाद झाला, एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं आणि शंभर टक्के तिसऱ्याचा लाभ आहे. कसं आहे त्याच्या नशिबात
यायचंय. गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या या मैदानातील सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात परत एकदा रणसंग्राम आहे. कोण कोणाला कमी नाही. दोन गाड्यात परत एकदा अटीतटीची लढत आहे. बघा कशी लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व म्हाताऱ्याचं. मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली. मधल्या तीन तासाला तीन गाड्या पळतात आणि तीन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तरीची लढत चालू आहे. सुंदर गाड्या पडेल पवन आणि सोन्या आहे, इकडे सर्जा आणि दबंग आहे, इकडे सुंदर आणि बंदूक आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. बघा सुट्टी मेकर काय करत होते खाली, वळवळ करण्याचा परिणाम पुढे बघा. सुटल्या गाड्या सुटल्या, बाहेरचा फेरा सुटला, एक बाहेर राहिलेल्या तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्यात लढत चालू.
गाड्या सुटल्या
कोण होतोय रोख रक्कम एकवीस हजार रुपयाचा मानकरी आणि ज्यांच्याकडून अपेक्षा होत्या त्यांनी अपेक्षा या ठिकाणी पूर्णत्वाला नेल्या.
आणि आणि शिंदे
अतिशय सुंदर
निर्विवाद वर्चस्व.
फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आणि कोण होतोय रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपयाचा मानकरी. काही क्षणाचा उद्या लढत चालू आहे. पडेल बंडे पक्षामध्ये इकडे तुफान वसतात, इकडे साहेबराव गणा, इकडे सावकार गणा आणि अरे सर्जा आणि दबंग आहे. पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर.
एक सुंदर अशी लढत झाली.